निघालाय महाराज, तुळजापूरला गेला, भवानी मातेची मूर्ती त्यांनी तोडली. पंढरपूरला गेला, बडव्यांनी पांडुरंगाची मूर्ती लपवून ठेवल्यामुळं मूर्ती साबीत सापडली आपल्याला. मंदिरामध्ये पांडुरंगाच्या त्याने गाय कापली, त्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये थाया थाया नाचला. आलाय महाराज तो कुठं? वाईला आला, वाईला पसरणीच्या घाटामध्ये. परंतु पसरणीच्या घाटातून त्या प्रतापगडाकडे जाण्याची ताकद त्याची होईना. का होईना? कारण त्याला माहिती होतं या घाटामध्ये, या जंगलामध्ये दोन वाघ राहतात. एक जंगली वाघ आहे आणि दुसरा शिवाजी महाराज नावाचा वाघ आहे. जंगली वाघापासून आपण वाचू शकतो, परंतु आज शिवाजी नावाचा वाघ कुठल्या झुडपातून, कुठल्या जाळीतून बाहेर येईल आणि आपल्यावरती झडप घालल सांगता येणार नाही महाराज. आणि आलाय तो कृष्णाजी भास्कर गेला, राजांना सांगितलं शरण या. राजांनी सांगितलं नाही नाही मी घाबरलोय, तुम्हीच माझ्याकडे या. आणि भेटीची तारीख ठरली, तह झाला. अफजल खान राजांना भेटण्याकरता आला. राजांनी सकाळी उठून महादेवाला अभिषेक केला, भवानी मातेला साकडं घातलं, भवानी 32 दाताचा बोकड आज तुझ्या चरणावरती वाहणार आहे आणि तो 32 दाताचा बोकड चरणावरती वाहण्याकरता तुझ्या आशीर्वादाची मला गरज आहे. आणि मग परत एकदा भवानीचं दर्शन केलं, आऊसाहेबांचं स्मरण केलं, हर हर महादेवची गर्जना केली, जगदंब जगदंब नामस्मरण केलं. दुपारची वेळ झाली, सुंदर अशा प्रकारचं भेटीचं नियोजनही केलं आणि 10 अंगरक्षक मोजके सोबत घेतले. तानाजी मालुसरे सोबत आहेत, जीवा महाला सोबत आहे, बाजी घोरपडे सोबत आहेत, मोजके मावळे सोबत घेतलेत. आणि मग राजे त्या अफजल खानाला भेटण्याकरता प्रतापगडाच्या पायथ्याला आले. powada म्हटलं तर चालेल का? चालेल ना? आता राजांची मूर्ती या ठिकाणी बसवली म्हणून हा प्रसंग मी ओढून आणला. आणि मग तो खान भेटण्याकरता राजांना आला. सुंदर अशा प्रकारचा शामियाना त्या अफजल खानाला भेटण्याकरता राजांनी निर्माण केला होता.
भेटीसाठी छान उभरिला, भेटीसाठी छान उभरिला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला,
आणि असा प्रतापगडाच्या पायथ्याला तो शामियाना उभा केलाय. आणि मग तो अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याला आला.
हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान,
म्हणायचं का? म्हणायचं ना?
टाळी वाजव, टाळी टाळी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, shivaji maharaj की जय, shivaji maharaj की जय. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बदमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची,
राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, काशी नाही शक्तीची, कल्पना युक्तीची,
कल्पना युक्तीची जिरहाजी.
आणि मग खान शामियान्यामध्ये जाऊन बसलाय. राजा हे गडावरून आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम शामियान्याच्या दिशेने येत आहेत. आणि खानाने राजांना लांबून बघितलं आणि मग राजे तो खान त्या कृष्णाजी भास्करला म्हणला, अरे ये है शिवा, ये है शिवा, ये तो पहाड़ का चूहा दिखता है मुझे. अगदी लहान महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, राजांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य आहे. राजा खानाच्या जवळ आले, राजांनी शामियान्यामध्ये प्रवेशही केला आणि मग खान राजांना बघून हसायला लागला.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, मारितो हसरी, हाक मारितो हसरी, हाक मारितो हसरी.
खान हसायला लागला आणि हसून म्हणला, अरे आओ शिवा, आओ हमारे गले लग जाओ. खान आपल्या जागेवर उठलाय, हात पसरवले, राजांनी हात पसरवले. खान दोन पाऊल पुढे सरकलाय, राजा दोन पाऊल पुढे सरकले आणि आता भेट होणार. राजांना माहिती होता हा दगा करण्यामध्ये एक नंबर आहे. आणि मग राजाने खानाला आलिंगन दिलं. जसं आलिंगन दिलं ना, त्या खानाने राजांची मान आपल्या बगलेमध्ये दाबण्याकरता सुरुवात केली.
खान दाबी मान मानेला, खान दाबी मान मानेला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला.
आपली कटारीचा वारही केलाय, परंतु राजांना काहीही परिणाम त्या कटारीच्या वारीचा झाला नाही. राजांनी आपल्या अंगामध्ये चिलखत घातलेलं होतं, डोक्यावरती जिरेटोप होता, नुसता टरटर आवाज झाला.
टरटर आवाज झाला, टरटर आवाज झाला.
राजा काय कच्च्या गुरुचं केलं नव्हतं महाराज. राजांना माहिती होता हा दगा करणार. राजांनी सोबत आपला वाघ नखे आणि बिचवा आणलेला होता. काढला बिचवा, घुसवला त्याच्या पोटामध्ये, पोटामध्ये बिचवा करेला, पोटामध्ये बिचवा करेला.
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
अवतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवयोगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
वा वा वा. अशा प्रकारे राजाने त्या खानाचा कोथळा बाहेर काढला आणि ते युद्ध त्या ठिकाणी संपलं.
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले,
पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची ही वाट.
मराठशाहीचा मांडला ताट जिराजी, मराठशाहीचा मांडला ताट जिराज, मराठशाहीचा मांडला ताट जिराजी.
खानाचा कोथळा बाहेर काढला. मुद्दा माझा असा आहे, आलिंगन चांगलं पण आहे आणि आलिंगन वाईट पण आहे. जर का हे आलिंगन फसलं असतं, राजे आपल्याला जिवंत पाहायला सापडले नसते, स्वराज्य निर्माण करता आलं नसतं. मग आलिंगन चांगलं पण आहे, आलिंगन वाईट पण आहे. मग आलिंगन देणारी व्यक्ती, ही आलिंगन देणारी क्रिया ही माणसाची योग्य असली पाहिजे. म्हणून तुम्हाला जर काय मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल तर मग संतांना आलिंगन द्या. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. महाराज म्हणतात अशा प्रकारे संतांचा महिमा आहे, परंतु तो महिमा माझी वाणी वर्णन करू शकत नाही. ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा.